चक्का आता दिशाच्या कानाखाली वाजवलेली आहे तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया तर ह्या मूर्ख दिशाने जो काही पराक्रम केलेला असतो असं वाटत असतं की दिशा आणि दामिनीला की याचं सत्य कोणाला कळणारच नाही पण मित्रांनो ही दामिनी किती मूर्ख आहे तुमच्या सगळ्यांना माहितच आहे कारण की हे दामिनी सारखी कॉलवर बोलत असते हे सगळं काही रेकॉर्ड झालेलं असतं आणि तिथून त्यांनी हरीशला गायब केलेलं असतं याची देखील क्लिप आता रेकॉर्डिंग मध्ये असते तर मित्रांनो आता दिशा आणि दामिनीला वाटत असत की आता आपण वहिनी हे सगळं सांगू की पारू आणि आदित्यचं लग्न केलेलं आहे यांनी या, या ठिकाणी शूट साठी आदित्य उभा राहिला पारे सोबत लायकी तरी आहे का असं ही दामिनी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते परंतु या दामिनीवरती कोणी देखील लक्ष देत नसतं तरीकडे आता अहिलेदेवी किर्लोस्कर बिझी असते पण ज्यावेळेस मात्र ते मीटिंग मधून बाहेर येते त्यावेळेस मात्र ते लाईव्ह टेलिकास्ट जे चाललेलं आहे ते बघते आणि अहिलेदेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीनच सरकते कारण की अहिलेदेवी किर्लोस्करला कळतं की चक्का आता हरिशच्या जाग्यावरती आपला आदित्य उभा राहिलेला आहे त्याच्यामुळे सगळ्या लोकांमध्ये माझी काही राहील कारण की माझ्या इज्जतीसाठी जरी आदित्यने हे सगळं केलं असेल तरी देखील काही गावाकडची लोकही पूर्णपणे पुर्ण सुशिक्षित नसतात त्याच्यामुळे त्यांना असं वाटेल की पारूचं खरोखरच आदित्य किर्लोस्कर सोबत लग्न झालं त्याच्यामुळे अहिल्यादेवी किर्लोस्करला खरं तर पारूची खूप काळजी वाटत असते आणि अहिलेदेवी किर्लोस्कर म्हणत असते की काही जरी झालं तरी पारूशी बदनामी कुठे देखील जायला झाले नाही पाहिजे तर मित्रांनो तर ज्यावेळेस मात्र शूट करून सगळेजण घरी येतात त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखाली जमीन सरकलेली असते कारण की अहिल्यादेवी किर्लोस्कर खूप चिडलेले असते कारण की अहिलेदेवी किर्लोस्कर काही देखील ऐकून घ्यायला तयार नसते पण पारुने जो काही तो अभिनय केलेला असतो त्याच्यामुळे सगळेजण खूप खुश असतात तर त्यावेळेस मात्र पारूच्या गळ्यामध्ये जे आदित्यने मंगळसूत्र घातलेलं असतं तर पारू ते काढण्यासाठी तयार होत नसते कारण की पारूला वाटत असतं की आपलं खरोखरच लग्न झालेलं आहे आणि त्या मंगळसूत्राची किंमत काय असते हे फक्त आणि फक्त पारूला माहित असतं कारण की पारू म्हणत असते की मंगळसूत्र हा सगळ्यात मोठा दागिना असतो आणि ते एकदा गळ्यामध्ये घातलं की पुन्हा काढायचं नसतो कारण की पारूला वाटत असतं की तिचं खरोखरच लग्न झालं तर आता आदित्य पारूला समजावून सांगत असतो की हे बघ पार हे फक्त एक ऍड शूट होत आपण हे सगळं तुझ्या देवी यासाठी केलेलं आहे तर त्यावेळेस मात्र पारूला कशी कशी समजून काढून आदित्य तिथून घेऊन येतो आणि पारूला वाटत असतं की हा सगळा माझ्यासोबत बातुकलीचा खेळच चालू आहे तर त्यावेळेस मात्र घरी आल्याच्या नंतर मित्रांनो आहिल्या देवी खेळलोच वरती चिडतेच पण आता आदित्य आणि हे सगळेजण खूप विचारत येतात की नेमका हरीश गायब झाला कसा कारण की हरीश वरती सगळा काही राग काढला जातो आणि हरीशला आता पारू देखील म्हणते की तुम्ही अर्ध्यातूनच शूटिंग सोडून का पळून गेलं आणि हा मुलगा शेवटपर्यंत साथ देईल म्हणून तरी कशावरून तर मित्रांनो आता हरीश देखील आतापर्यंत त्याला गुंगी कशा आली आणि तो काय कुठे झाला ह्याचं सगळ्याचं सत्य पुढे येणार आहे आणि तुम्हाला पुढे पाहिल्याच भेटेल की आईल्या दिवशी किर्लोजकर स्वतःच्या हाताने या दिशाच्या कानाखाली मारते आणि दिशा आणि दामिणीचा खरा चेहरा घेऊन येते जर संपूर्ण अपडेट येईल तर व्हिडिओ लाईक करा व्हिडिओ शेअर करत राहा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया संपूर्ण अपडेटमध्ये